नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. नेहा मोरे भुगाव या ठिकाणावरून इथे आलेल्या आहेत आणि त्यांना मुलगा झालेला आहे. 8 वर्षांनी आईसाहेबांनी त्यांना मुलगा दिलेला आहे. पहिल्या 2 जुळ्या मुली होत्या आणि त्यानंतर त्यांना मुलगा पाहिजे होता, तर त्यासाठी इथं त्यांनी नवस केला आईसाहेबांना आणि व नवसाची पूर्तता करण्यासाठी ते साडी चोळीचा मान, पाळणा चांदीचा बाळकृष्ण त्याच्यामध्ये घेऊन आलेले. ते त्यांचा का अनुभव आहे ते सांगतील.
नमस्कार, माझं नाव नेहा रुपेश मोरे. मी भुगाव येथून आले आहे. मी मागच्या वर्षी 2024 मध्ये पौष महिन्यात दादांकडे आले होते. माझ्या जावेला मुलगा झाला तेव्हा त्याचं आम्ही नवस पूर्ण करण्यासाठी आलो होतो. तेव्हा दादा बोलले होते पुढच्या पौष महिन्यात तुलाही मुलगा होईल आणि दादांच्या शब्दाखातर तर झाला, पण त्याचे नवस पूर्ण करण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. धन्यवाद.
तुम्ही बोला, तुम्ही सांगा.
मी म्हणते ना.
मी उठू का?
नाही,
नाही, राहू दे की, बस की.
नाही, त्यांना
बघा, माझी एवढी इच्छा होती पोरग व्हायची, मला इतकी नातांची हवस होती. मग असं दादांना आम्ही व्हिडिओ कॉल केला आणि मग दादा म्हणलं होणार तुम्हाला याच घरी मी तुम्हाला पोरग होऊन देईन. आणि मग झाला, एकाला नवस फेडायला घेऊन आले तर दुसरा पण झाला. मला दोन्ही नातांना मी नवस फेडायला आले काळूबाईचा.
ह्यो पहिला आहे.
हा, ह्यो पहिला आहे.
आणि हा दुसरा आहे.
हा, ह्यो दुसरा घेऊन आले बघा मी.
दोघांचा नवस आईसाहेबांनी पूर्ण केला.
दोघांचा नवस फेडायला. पहिला पाळणा व्हायला, परत दुसराही पाळणा घेऊन आले मी देवीला वर्षाने व्हायला बघा.
तो 11 वर्षांनी झाला ना ग?
हो.
तो 11 वर्षांनी मुलगा झाला आणि 8 वर्षांनी मुलगा झाला.
हा.
आणि दोघं चांगले असे चांगले.
आणि मनात ना एकदम.
अहो नवस केला बाबाईला, नवस केला बाबाईला, उद उद बोलून, उद उद बोलून, सोन्याचा पाळणा व्हाईन आई तुळजापुरी येऊन, सोन्याचा पाळणा व्हाईन आई तुळजापुरी येऊन,
सोन्याचा पाळणा व्हाईन आई तुळजापुरी येऊन, सोन्याचा पाळणा.